त्याच्यातनी हे खेळणी ही एक कलाही आहे. खेळण्यांच्या साह्याने पूर्वी लहान बाळ असलं की त्याला पांगडगाडी करून द्यायची किंवा चाकावर चालणारं एखादं खेळणं द्यायचे. आणि एकदमच लहान बाळ असलं तर त्याला पाळण्यात टाकलं की ते पाळण्यावर एक असं भिरभिर गरगर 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 करणारं खेळणं राहायचं. मग सुरुवात बाळाची कुठून होते? खेळण्यांपासूनच होते. म्हणून जे तज्ज्ञ आहेत, शिक्षण तज्ज्ञ, त्यांनी एक केलेलं आहे की आपण खेळरहित जर शिक्षण दिलं तर जे न बोलणारं बाळ आहे ते पण बोलायला लागतं, जे लाजरं बुजरं बाळ आहे ते पण बोलायला लागतं, आणि जे धीड बाळ आहे ते त्याच्यात काहीतरी सृजनशीलता निर्माण करून त्याच्यापासून नाविन्यता निर्माण करून काहीतरी नवीन घडवण्याचा प्रयत्न करतं. म्हणून आपल्याला हे टॉय बेस्ड पेडागॉगी, खेळ रहित अध्यापनशास्त्र हे आपल्याला अंमलात आलेलं आहे. याच्यावर आधारित मी धुळा डाएटवाल्यांना त्यांचा अभिमान करू इच्छितो की त्यांनी तुमचं हे टॉय बेस्ड पेडागॉगीवर प्रशिक्षण लावलं. तर बघा, आपल्याला एक जादूचा पेटारा देण्यात आलेला आहे शाळेत. कोणाकोणाच्या शाळेवर आलेला आहे? किती खेळणे आपण ते हाताळले आहेत का? खेळणे कशा पद्धतीने हाताळायचं ते आपल्याला जमतं, परंतु तेच खेळणं बार बार आपण त्या मुलांना देत असलो किंवा नेहमी नेहमी ते देत असलो तर ते त्याच्यात रममाण होतील का? सन्माननीय चौधरी सरांनी आता सांगितलं एकच खेळणं, सन्माननीय पाटील सरांनी आपल्याला सांगितलं, जयेश पाटील सरांनी, एकच खेळणं नेहमी नेहमी दिल्यानंतर बोर होतो मनुष्य. मग काय नाविन्यता पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे? खेळणं हे एवढं असं साधन आहे, त्याच्यातलं माझा विषय आहे बाहुली. बाहुली म्हटली थोरांपासून ते लहानांपर्यंत तिचं अट्रॅक्शन असतं. बघा, आपण बाजारातून बाहुली हे खेळणं आणतो, ती बाहुली खेळणं घेताना ते आपल्याला आधी आवडतं का त्या मुलाला आवडतं? मुलाला आवडतं. मूल जर बरोबर नसलं तर मला सांगा, आपल्याला जे उत्कृष्ट वाटेल, जे एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि तेच आपण घेतो. म्हणजे आपल्यातसुद्धा आवड आहे आणि ते घरी आपण आपल्या मुलांना देत असतो. तर बाहुली याच्यामार्फत अध्यापन कशा पद्धतीने करता यायला पाहिजे? तर नुसतं बाहुलीच्या माध्यमाने अध्यापन करता येणार नसतं, त्याच्यासाठी आपल्याला कलेची आवड पाहिजे. मग कलेची आवड काय पाहिजे? तर आपल्याला नाट्य अभिनय यायला पाहिजे. नाट्य अभिनय कशा पद्धतीने करायचे? सर आम्हाला तर ते जमणार नाही. आपण दररोज नाटक करतो, घरात दररोज नाटक करतो. नाटक काय असतं? जे खरं नसतं ते नाटक. आपण नखरा पण म्हणतो त्याला, न खरा, खरा नसलेला अभिनय त्याला नखरा. बघा, ही आपली भाषा आहे. म्हणजे जी गोष्ट अस्तित्वात नाही आहे ती खरी भासवणं, अशा पद्धतीने एक मी तुम्हाला आता माझा हा पिरियड सुरूच करतोय समजा, तर आपल्याला खेळणी खेळताना किंवा खेळणी तयार करताना काहीतरी नाविन्य अशी बुद्धी निर्माण करावी लागते किंवा कशा पद्धतीने याचं सादरीकरण व्हायला पाहिजे, हा कसा अवतारायला पाहिजे. तुम्ही जर एखादं लहानपणी असताना मातीचं खेळणं तयार करायला गेला, मातीचं खेळणं तयार करताना काय असतं, काय बनवायचं, कसं बनवायचं, हे आपण पूर्व परंपरागत ज्यांनी बनवलेलं आहे त्याच्यामार्फत बघून बघून आपण करत असतो. आणि तशाच पद्धतीने एखादा अभिनय, एखादं नाट्य सादर करताना अभिनय कला आपल्याला यायला पाहिजे. मग कशा पद्धतीने बाहुली नाट्याचा अभिनय आहे, परंतु बाहुली नाट्याचा अभिनय वेगळा आणि आपण प्रत्यक्षात जो नाट्य रंगमंचावर सादर करतो तो अभिनय वेगळा असतो. अभिनय प्रत्येकाला येतो. बघा, आपण लहानपणी वर्गात असताना, नववी दहावीच्या वर्गात असताना एखादा स्ट्रिक्ट सर आले किंवा एखादा सर कडक असतात किंवा मॅडम कडक असतात, पण त्या टायमाला आपल्याला समजा आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला बोलायचं असतं तर आपण काय करतो? याचा अर्थ मी एकदा डोळ्याची पापणीवर केली काय, आणि दोनदा जर केलं, बघा हा अभिनय आहे का नाही? दोनदा केलं म्हणजे काय, कुठं आपल्या कायेवरून आपण जो अभिनय करतो त्याच्यावरून बोध होतो की आपण काय कुठं विचारलं. अजून एखादी गोष्ट, काय कुठं नाही समजलं तर काय करतो आपण? म्हणजे तो नाही उठला तर आपण करतो, म्हणजे आपल्याला वाटतं अरे उठ ना, काय बसलाय तू, मुलगी जर असली ती, पण हा अभिनय न बोलता आपल्या कायाने केलेला अभिनय, याला कायिक अभिनय म्हणतात. वाचिक अभिनय. वाचिक अभिनय काय असतो? एखादी आपण कथा सांगत असतो, कथा सांगताना त्या ठिकाणी समजून घ्या म्हातारी आणि भोका, वाघ येतो, वाघ म्हणतो थांब म्हातारी, भूक लागली मला, खातो आता तुला. म्हातारी करते, अरे बाबा मी किती म्हातारी, माझ्या अंगावर नुसते हाड हाड आहेत रे, लेकीकडे जाईन तूप रोटी खाईन, मग मला खा रे बाबा. म्हातारीचा अभिनय म्हणजे आपल्याला बोलताना सुद्धा जो वाचेने आपण अभिनय करतो त्याच्यात वाटायला पाहिजे की हे कोणतं पात्र आहे. अशा पद्धतीने हे अभिनय आपल्याला यायला पाहिजे. अभिनय करताना अजून बघा, आपल्या पुराणात सांगितलेलं आहे, भरत ऋषींनी, भरत मुनींनी सांगितलंय, त्यांनी एक श्लोक मांडलेला आहे त्यांच्या पुराणात, अंगिकम भुवनम एष वाचिकम सर्व वाङ्मयम आहारम चंद्र तारादी तम नमम सात्विकम शिवम. अंगिकम म्हणजे कायिक अभिनय, वाचिकम म्हणजे बोलायचा अभिनय, आहारम चंद्र तारादी, आहार म्हणजे काय? आहार म्हणजे ज्या टायमाला आपण एखादा अभिनय सादर करायला जातो आणि त्या टायमाला समजा आपल्याला राजा बनून अभिनय सादर करायचा आहे, तर फाटलेले कपडे घालून चालतील का अंगावर? डोक्यावर टोप पाहिजे, अंगावर भरजरी कपडे पाहिजे. म्हणजे हा जो आपला पेहराव असतो, वेशभूषा असते, तो आहारिम अभिनय की नुसतं आपल्याला पाहिल्यावर वाटायला पाहिजे हो हे राजे आहेत. एखाद्या भिकारीची भूमिका करायची तर त्या टायमाला आपल्यावर पूर्ण फाटलेले कपडे, एकदम जीर्ण, आपण मलिन झालेलो, अशा पद्धतीने आपण गेलो तर तेव्हा ते भिकाऱ्याचं पात्र आपलं खरं वाटेल. आणि सात्विक अभिनय चौथा प्रकार. सात्विक अभिनय काय असेल? बघा, एखादी महिला जर एखादी गोष्ट जवळच्या बाईला सांगत असेल, ती सांगताना बोलताना लगेच बोलता बोलता तिच्या डोळ्यातून घडा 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 हसू येतात. हो बाई, मी तसंच केलं होतं पण माझ्या सासूने काही ऐकलं नाही, आणि लगेच रडायला लागून जाते. रडते की नाही? म्हणजे तिच्या शरीरातून आपल्या भावनेतून आसू टपकतात. हा आत्मीयतेतून आलेला जो अभिनय असतो हा सात्विक अभिनय. असे हे चार अभिनय निदान आपल्याला माहीत पाहिजेत. कालचे जे आपले उद्या येणारे जे आपले सुलभक आहेत ते नाट्याभिनयात खूप पारंगत आहेत. असे ही सांगड अशी घातलेली चौधरी साहेबांनी की अभिनय बाहुली सादर करणे, बाहुली तयार करणं आणि ती सादर करताना एकदम वेगवेगळे आवाज काढणं किंवा गायन करणं, त्याच्यासाठी 3 जणांची नेमणूक त्यांनी केलेली. हे उत्कृष्ट गायक आहेत. मी पपेट कशा बनवायच्या शैक्षणिक साहित्य कसं बनवायचं ते मी करतो. विशेष मी पण नाट्य लिहितो, माझेही नाट्य भरपूर आहेत, परंतु एक वेगवेगळ्या याच्यात प्रत्येकाला सगळ्या गोष्टी साध्य होत नाही, म्हणून सरांनी एक चांगल्या पद्धतीने मेळ घातलेला आहे आणि हे प्रशिक्षण तुमच्यासमोर देण्यासाठी आम्हाला उभं केलेलं आहे. तर बघा, आपण अभिनय करताना अजून बघतो, आता आपण अभिनय करतो, आपल्याला सांगितलं एखाद्या टायमाला वर्गात गेल्यानंतर मुलाला सांगतो चल रे मूक अभिनय करायचा आहे, करून दाखव बरं. त्यांना जमत नाही, त्यांना सांगतो आपण चल रे एखादं पाणी काढतानाचा अभिनय कसा करतात, तर तो काय करतो. आता आपण पूर्वी पाणी काढताना काय करायचो, विहिरीतून पाणी काढतो. एखाद्याला सांगितलं एक अभिनय करून दाखव, तर त्यांना आता सध्या पतंग उडवण्याचं जास्त चालू आहे. पोरं काय करतात, लहान हा एक अभिनय झाला. म्हणजे आपण नुसती खूण द्यायची, पोरं त्याच्यावर अभिनय करतात. आता एक अभिनय मी सांगतो. बघा, आपल्याला सृजनशीलता निर्माण करता यायला पाहिजे आणि आपण सगळे ती करतात, परंतु आपल्याला कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीने घ्यायचं याच्यासाठी आपल्याला अभिनयाची सुद्धा आवड पाहिजे. आणि अभिनय हा बाहुली नाट्यामध्ये येणारा एक भाग आहे. तर बाहुली तयार करताना कोणकोणत्या प्रकारच्या बाहुल्या असतात? तर बाहुल्यांचे एक बोट बाहुली, त्याला फिंगर पपेट म्हणतात. काठी बाहुली, त्याला स्टिक पपेट म्हणतात. दोऱ्याने चालवली जाणारी बाहुली असते, तिला सूत्र बाहुली म्हणतात. आणि शाडो पपेट म्हणजे शाडो बाहुली, जी सावली बाहुली असते. अशा 4-5 प्रकारच्या बाहुल्या जरी आपल्याला माहीत असल्या आणि आपण त्या केल्या तरीसुद्धा आपण वर्गात चांगल्या पद्धतीने अध्यापन करू शकतो. सन्माननीय सरजी बोललेत की आपण साहित्य वापरताना किंवा खेळरहित साहित्य किंवा खेळणीचा उपयोग करताना कशा पद्धतीने तुम्ही अध्यापनामध्ये त्याचा उपयोग करणार. आता बघा, आपण एखादं पपेट बनवलं कावळ्याचं, म्हणजे बाहुली बनवली कावड्याची आणि कोल्हा असतो. मी एक तुम्हाला त्याच्यावर डेमो देणार आहे. कोल्हा असतो, तो कोल्हा चतुर कावळा म्हणून आपल्याला एक पाठ होता मागच्या सिलेबसला, आणि तो कावळा तोंडामध्ये भाकरीचा तुकडा धरून बसलेला असतो आणि कोल्हा असतो, तो कोल्हा आपण एक कोल्ह्याचं पपेट बनवायचो, एक कावळ्याचं पपेट बनवायचो आणि कोल्हा आणि कावळ्याचं पपेट बनवल्यानंतर आपण तो पाठ नाट्यीकरणाने लिहायचा. पाठ लिहिताना, नाट्यीकरण करताना पाठाचा जो गाभा आहे किंवा पाठाचा जो मेन हेतू आहे तो बदलायला नको. मग नाट्यीकरण करताना आपण तो पाठ बघतो तर तो एक आपण वाचन करतो, कथारूपाने त्या मुलांना सांगतो. एक कावळा होता, त्याला भाकरीचा तुकडा भेटला, तो झाडावर बसला आणि तो भाकरीचा तुकडा खात होता. तेवढ्यात तिकडनं एक कोल्हा येत होता. कोल्ह्याने बघितलं, अरे वा, आज याला भाकरीचा तुकडा मिळाला आहे, तो आपण मिळायला पाहिजे, म्हणून आपण याच्याशी जवळ जायला पाहिजे, याच्याशी संवाद साधायला पाहिजे. अशा पद्धतीने तो कोल्हा त्याच्याजवळ येतो, त्याला संवाद साधतो. परंतु तो कावळा काय करतो, त्याच्या बोलण्यावर लगेच बोलतो. तो कोल्हा सांगतो, काय कावडे दादा, तुमचा आवाज सुरेख आहे, बऱ्याच दिवसापासून ऐकला नाही हो, जरा एखादं गाणं म्हणून दाखवता का? तो कावळा लगेच फुलतो, काव करून उठतो. काव केल्यानंतर त्याच्या हातातला तोंडातला भाकरीचा तुकडा पडतो आणि हा कोल्हा पटकन त्याला कॅच करतो. अशा पद्धतीने हा जर टॉपिक आहे, हा जर पाठ आहे, हा जर आपण त्याला नाट्यरूपाने जर शिकवला तर मग नाट्यरूपाने शिकवताना काय होतं, आपण एकटाच तो पपेट नाही सादर करू शकत किंवा ते बाहुलं सादर करू शकत नाही. एखादा हुशार मुलगा घ्यायचा, त्याच्या हातात ते कावळ्याचं बावलं द्यायचं आणि एखादा मुलगा घ्यायचा, त्याच्या हातामध्ये आपण ते कोल्ह्याचं बावलं द्यायचं आणि आपण संवाद सोडायचे. आपण संवाद सोडले, ते दुसरे पपेट चालवतील. त्या टायमाला त्यांना ती जो अनुभव येईल, जी अनुभूती येईल, तन आणि मन याच्याने जे अध्ययन आणि अध्यापन केलेले असतं ते इतकं चिरकाल टिकणारं असतं, कारण की त्याचा मेंदू जागृत असतो, त्याचं शरीर त्याच्याशी एकरूप असतं. म्हणून खेळणी ह्या साहित्याचा उपयोग करताना, अध्यापन करताना आपण जर वेगवेगळ्या पद्धतीने जर ते सादर केलं तर खूप प्रभावीपणे आपलं अध्यापन सफल होऊ शकतं. म्हणून आज आपण कशा पद्धतीने बाहुल्या वापरायच्या, कशा पद्धतीने त्या बाहुल्यांच्या साहाय्याने एक हे सादर करायचं. एक मी तुम्हाला सुरुवातीला बघा कार्यशाळा आहे, मी फक्त धावतं घेतो तुम्हाला. मी एक आता ही जी कहाणी सांगितली त्या कहाणीचा डेमो मी तुमच्या समोर सादर करतो, कारण की सन्माननीय सरांना जायचं असेल, एक थांबणार आहे सर, हा, म्हणून मी एक आपण ही कहाणी जी घेतली कावडा आणि कोल्हा, तिचा एक डेमो मी तुमच्या समोर सादर करतो. बाजारात मिळतात, डुप्लेक्स पेपर असतो, टाकाऊ घरात कपडे पडलेले असतात. मी कालच मला हा एक कावळा तयार केलेला आहे. कावळा तयार करताना काय करायचं, तो बोलका तयार व्हायला पाहिजे. सरांची मदत घेतो. आता बघा, कहाणी मी सांगितली तुम्हाला. कावड्याला भाकरीचा तुकडा मिळालेला आहे, भाकरीचा तुकडा नाहीये. मित्रांनो, मुलांना सांगतो आपण, बघा त्याला भाकरीचा तुकडा भेटला होता. आता हा कागद घेतला, काय हा मुलांना सांगितलं बघा हा भाकरीचा तुकडा आहे. लगेच त्याच्या डोक्यामध्ये संकल्पना निर्माण होते, हो ही भाकर आहे. आपण जे सांगणार ते तो मान्य करतो. आणि भाकरीचा तुकडा कोणाला भेटलेला होता? कावडा तयार केला, परवाच तयार केलेला आहे, त्याला डोळे लावायचे बाकी आहे. बघा आता कुठलाही पपेट शो करताना सूत्रधार समोर दिसत नाही, त्याला पडदा लावलेला असतो. हे सगळं टेक्निक मी तुम्हाला देणार आहे. बघा आता हा कावड्याच्या तोंडात भाकरीचा तुकडा आहे आणि हा कोल्हा येतो.
कावळा बसलाय फांदीवर. आता हा शो तुम्हाला सादर करायचा असेल तर त्या टायमाला काय करायचं, एक पडदा लावायचा, एखाद्या झाडाची फांदी तोडून आणायची, ती त्या पडद्याच्या मागे लावून द्यायची. पडद्याच्या मागे लावल्यानंतर त्या फांदीवर हा कावळा एका फांदीवर असा टेकून बसू द्यायचा. तो बसल्यानंतर होतं काय, तो फांदीवर बसलेला आहे असं वाटतं आणि कोल्हा खालून जमिनीवर चालत येतो आणि तो चालत येऊन त्या वर बघतो, अरे वा, कावड्याच्या तोंडात काहीतरी आहे, ते आपल्याला मिळायला पाहिजे. आता हा तुम्ही म्हणणार हा कोल्हा कुठून आणलाय सर बाजारातून? हा काही बाजारातून आणलेला नाही, हा सुद्धा मी स्वतःच बनवलेला आहे. आता बनवताना काय आहे, आपण काही एवढे कलाकार नसतो, परंतु ती संकल्पना मुलांना जायला पाहिजे म्हणून आपण हा बघा, त्याला घातल्यानंतर तुम्ही पडद्याच्या मागे राहणार. वाटतोय का कोल्हा? आता तो कोल्हा, हे बघा, आता ही कहाणी आपण त्या मुलांसमोर ज्या टायमाला सादर करतो, आता हा कावळा झाडावर बसलेला आहे. कावळ्याला पायच पाहिजेत, कावळ्याला पंखच पाहिजे, असं काही करायचं नाही आपल्याला. बघा, तुम्ही म्हणणार साहित्य सादर करताना नाही, तुम्ही जर कुठलीही गोष्ट सांगायला गेलात मुलांना, एक राजा होता, एक राणी होती, तो म्हणे तो राजा कसा असेल, राणी कशी असेल, पण त्याच्यापेक्षा एक कागद धरायचा, त्याला फक्त नाव लिहून द्यायचं, हा राजा, त्याचं फिंगर पपेट बनवायचं, इकडे कागद घ्यायचा, त्याची गुंडाळी करायची, ती हातात घालायची, सांगायचं हा ही राणी, हा राजा. लगेच त्यांना संकल्पना येते, हो तो राजा, ही राणी. हे बघा, आता कावळा बसलाय फांदीवर, कोल्हा फिरतोय इकडे तिकडे. आज भूक लागली हे मित्रांनो, पोटा पाण्याचं बघावं लागेल, बघावं कुठं काही भेटतं का. द्राक्षाच्या बागेत गेलो पण द्राक्ष उंचावर होती, काही पोट भरलं नाही, काय करावं आता. कोल्हा अशीच काही करतो, अरे हो, कावड्याच्या तोंडात चपातीचा तुकडा दिसतोय, बघा आता तो आपण घ्यायला पाहिजे. चला करूया काहीतरी मेहनत. नमस्कार कावळे दादा. नमस्कार कावडे दादा. हो, अरे बऱ्याच दिवसापासून तुमचं गाणं ऐकलं नाही हो, एखादं गाणं म्हणतात का? अरे हा, याला माहिती आहे, मी गाणं म्हटलं म्हणजे माझ्या तोंडातला भाकरीचा तुकडा पडेल आणि याला मिळेल. हा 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 हा, कोल्होबा म्हणतो की गाणे. भाकरीचा तुकडा काढा, भाकरीचा तुकडा काढा खाली, इथं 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 इथं. बघा काय करायचं, आपण फांदी टेकलेली असते, तो तुकडा काढायचा. आपल्याला एक सूत्रधार शेजारी मदतला पाहिजे. तो तुकडा काढायचा, इथं लावायचा, इकडनं फांदी असते खालून आणि असं दाबून धरायचा. काव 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 काव. काय कोल्होबा, कसं वाटलं गाणं? अरे हा तर लई हुशार आहे, आणि भाकरीचा तुकडा पायाखाली धरला. पण मी पण काही कमी नाही मित्रांनो, याला आता नाचायला लावतो आणि बरोबर भाकरीचा तुकडा घेतो. अहो गाणं खूप छान म्हटलं तुम्ही कावडे दादा, पण तुमचा डान्स पण खूप छान आहे म्हणे, जरा नाचून दाखवा ना. Okay okay. अरे मी नाचायला लागलो म्हणजे बरोबर तुला भाकरीचा तुकडा मिळेल, थांब. तोंडात तोंडात आता मी तोंडात घेऊन नाचून दाखवतो याला. काय कोल्होबा, कसा वाटला डान्स? डान्स पण बरा होता. अरे हा हुशार दिसतो, याच्या नादी लागून काही फायदा नाहीये. चला दुसरीकडे कुठं बघू. थांबा कोल्होबा, अहो तुमच्या वडिलांनी माझ्या वडिलांना असंच फसवलं होतं. हा, त्यांना असं नाचायला लावलं आणि गाणं म्हणायला लावलं. ते गाणं म्हणताना त्याचा भाकरीचा तुकडा पडला आणि तुझ्या वडिलांनी तो घेतला होता. पण मी आधुनिक जमान्याचा कावडा आहे, समजलं का? मला माहिती आहे लबाड कोल्हे असे कसे फसवतात ते. बरे ना? हो रे बरोबर, हा इंटरनेटचा कावडा आहे. चला बाबा, याच्या नादी लागून काय फायदा नाही. अशा पद्धतीने जर आपण एखादं कहाणीचं किंवा पाठाचं नाट्यीकरण केलं तर आपलं अध्यापन फक्त 10 मिनिटाचं काम आहे. 10 मिनिटात आपण जर ही कहाणी घेऊन टाकली, सादर केली, तर तुम्हाला कधीच मुलांना प्रश्न विचारताना पुस्तक वाचा रे किंवा लिहा रे हे सांगायची वेळ पडणार नाही. कुठलाही प्रश्न विचारला तुम्ही मुलांना, सांगा मुलांनो कावड्याच्या तोंडात काय होतं, पोरं पटकन सांगतात भाकरीचा तुकडा होता. कोण आलं भाकरीचा तुकडा मागायला, कोणी गाणं म्हणायला लावलं, लगेच मुलं सांगतात कोल्ह्याने. कोल्ह्याने गाणं ऐकल्यावर काय सांगितलं, काय विचारलं, तर ते सांगतात सर कोल्ह्याने सांगितलं की तू डान्स करून दाखव. म्हणजे बघा, पाहिलं ना त्यांनी अवधान सगळं त्यांचं त्या नाट्यीकरणाकडे असतं. अशा पद्धतीने जर आपण साहित्याचा उपयोग करत असताना नाविन्यता ठेवली तर आपलं साहित्य हे खूप प्रभावीपणे सादर होऊ शकतं. आणि हे करताना आपल्याला बघा, माझा कावळा बनवला, त्याचं तोंड इकडे फाटलेलं आहे, तरी आपण काय म्हणतो, मी हा कावळाच आहे, कावळ्याची चोच तशीच असते. हा कोल्हा आहे, त्याला मागचे दोन पाय नाही आहेत, परंतु ज्या टायमाला आपण सादर करतो त्या टायमाला फक्त तोंडच बघतात मुलं आणि हे दोन हात हालचाल करताना दिसतात. म्हणून बाहुलीच्या बाबतीत जर आपण शैक्षणिक साहित्याच्या बाबतीत विचार करायला गेलात तर ह्या अशा पद्धतीने आपण बाहुली नाट्य त्यांच्यासमोर सादर करू शकतो. तर राहिला विषय दुसरं साहित्य तयार करताना काय करायचं, तर आपण कागदांपासून साहित्य तयार करतो. बघा, आता कागदांपासून साहित्य तयार करताना आपण कार्डशीट पेपर वापरत असतो. आता हे एक मी मॅजिक फ्लॉवर म्हणून हे साहित्य बनवलेलं आहे. हे बनवलेलं आहे. आपल्याकडे असे कार्डशीट पेपर असतात. कार्डशीट पेपरच्या साहाय्याने आपण साहित्य कसं तयार करायचं. आता हे फूल आहे, हे एकच फूल आहे. आपण म्हणतो की याच्यात किती पद्धतीचे घटक मी समाविष्ट केलेले आहेत. बघा, माझं कुटुंब आणि कुटुंब वृक्ष. तर ह्या फुलाची पहिली पाकळी ओपन करायची. बघा, ही पहिली पाकळी ओपन केली तर त्या ठिकाणी आपला कुटुंब वृक्ष काय असतं, आजी आजोबा हे कुटुंबाचे वृक्ष आहे समजा. त्यांच्यापासून आपले आई वडील, आपले काका काकू, अशा पद्धतीने काका काकू आपल्या आईवडिलांपासून आपले भाऊ बहीण, काका काकूंपासून चुलत भाऊ चुलत बहिणी, आत्या मामा, या अशा पद्धतीने हे आपले नातवंड तयार होतात. आता दुसरा घटक घेतलेला आहे मी शरीर, आपले शरीर. आता हे आपलं शरीर, हे आपल्या शरीरात काय काय घटक आहेत बघा. याच्यात माझं कुटुंब परिसर अभ्यास घेतलेला आहे आपण समजा. तर आपल्या शरीराविषयी माहिती आहे, आपलं शरीर धड, डोक्याचा भाग, पायाचा भाग, हाताचा भाग. तिसरा घटक घेतलेला आहे शाळा आणि त्याच्यासाठी कार्य करणारे थोर व्यक्ती, ज्या लोकांनी शिक्षणासाठी आपलं सगळं संपूर्ण आयुष्य वेचलं आणि आपल्याला समाजामध्ये चांगली पिढी घडावी याच्यासाठी त्यांनी सगळं योगदान दिलं, असे हे थोर व्यक्ती, त्यांची नावं आणि त्यांची माहिती आपण एकेकांची सांगायची, विद्यार्थ्याला त्यांचं ज्ञान आहे. परत कोण कोठे राहतो आपण फळ्यावर लिहून देतो, परंतु हे जर मुलांच्या हातात दिलं, सांगा रे कोंबडा कुठं राहतो, मासा कुठं राहतो, मधमाशी कुठं राहते, पक्षी कुठं राहतो, हे एकाच फुलामध्ये. परत शेवटी येतं वाहतुकीची साधने.
हवाई वाहतूक, जलमार्गे वाहतूक आणि भूमीवरची भूदलावरची वाहतूक आणि शेवटी ज्ञानेंद्रिय, आपल्याला ज्ञान देणारे इंद्रिय. अशा पद्धतीने ह्या साहित्याचा वापर आपण करायचा. आणि असं नाविन्यतापूर्ण साहित्य जर घेतलं, ते मुलांना टाकून दिलं, मुलं हाताळतात आणि त्याच्यापासून ज्ञान घेत असतात. आपण वर्गात जर काही कामात असलो किंवा आपल्याला दुसरे कामं असली ना, आपण म्हटलो, समजा जो मुख्याध्यापक असतो ना, आणि त्याच्याकडे दोन वर्ग, दोन शिक्षकी शाळा असते आणि मुख्याध्यापक वर्गही सांभाळतो, परत पोरांनाही सांभाळतो. मग ते करताना जर चुकला तर तो चिडचिडपणा करतो आणि सराडकन पोरांना आवाज येतो. पण हे करायचं नाही. त्यांना असे साहित्य बनवलेले टाकून द्यायचे. पेटीचं साहित्य जर सांगितलं मुलांना तर आजकाल टेंडन्सी अशी आहे, ते पेटीचं साहित्य बी खूप नाजूक असतं. तो म्हणतो मला दे रे, तो म्हणतो मला दे रे, तर तुटून जर गेलं, सर मी नाही तोडलं, याने तोडलं, त्याने तोडलं, तुटू द्यायचे. साहित्य तुटलं तरी चालेल, त्याच्यावर वाद करू द्यायचे नाही, कारण ते साहित्य आहे. पण आपण बनवलेलं साहित्य जर बनवून दिलं तर आपल्या कामाला सुद्धा वेळ मिळतो आणि ते सुद्धा शांततेत वर्गामध्ये रममाण करतात. पूर्वी होतं शैक्षणिक साहित्य निर्मितीच्या कार्यशाळा पुण्याला SCERTला वेगवेगळे सेक्शन होते, बाहुली नाट्य विभाग, आरेखन विभाग, फोटोग्राफी विभाग. आता ते बंद झालं वाटतं सर. कारण का तर त्यांनी जे तिथं साहित्य निर्मितीचे कार्यशाळा होत होत्या ते सगळं साहित्य आता सगळ्यांपर्यंत पोहोचायला सुरुवात केली. बघा, मोठे मोठे पेटारे येतात आपल्याकडे. आत्ताच मागच्या महिन्यात एक पेटारा आला आपला, खूप मौल्यवान असं साहित्य आहे. पण बरेच अधिकारी आले, ते म्हणतात सर तुम्ही ही पेटी उघडवलीच नाही, तिला कुलूप जसं तसं लावलेलं राहतं का? तर बघा काय होतं, आपण निर्माण केलेलं, आपण तयार केलेलं याची काळजी आपण मनापासून घेत असतो आणि हे टिकायला पाहिजे म्हणून त्याची काळजी पण आपण करत असतो. पण ते साहित्य कसं आहे, आलेलं आहे, वेळ भेटेल तेव्हा काढू, वेळ भेटेल तेव्हा हे करू. परंतु द्विशिक्षकी शाळा आणि जिथं एक शिक्षक असेल अशा शाळेवर ते साहित्य खूप लाख मोलाचं आहे आणि त्या साहित्याचा उपयोग खरंच मनापासून जर केला ना, आपल्याला इतकं आठवड्याभर 3 दिवस नुसतं साहित्यावर निघून जाऊ शकतात आपले. पहिल्या सत्रात पाठ घेऊन टाकायचं, 1-2 तास अध्यापन करायचं आणि त्याच्यावर त्यांना कामं लावून द्यायची. म्हणून टॉयबेस पेडागॉगी हे एक उत्तम असं तंत्रज्ञान आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचा उपयोग आपण अध्यापनामध्ये करायला पाहिजे. आता हे थेरीच्या बाबतीत झालं, सरांनी सुद्धा आपल्याला खेळणीरहित साहित्य अध्यापन याच्याविषयी माहिती दिली, परंतु आपल्याला वेळ कमी असल्यामुळे आपण सगळ्यांनी कामाला सुरू करायला काही हरकत नाही. तर आपण हे करत असताना आपल्याला ग्रुपने बसावं लागणार आहे. तर ग्रुपने बसताना काय करायचं?